नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा असतो आणि तेही एकदम सोप्या ट्रिक्सने आज तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर बघा, याच्या अगोदर आपण हे व्हिडिओ भरपूर असे घेतलेले आहेत की अपूर्णांकावर आपले भरपूर असे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही ते नसतील बघितले तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघू शकता. तर आज आपण काय घेणार आहोत तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा असतो. तर बघा, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे तर त्या परीक्षेमध्ये असा अपूर्णांकाचा लहान मोठेपणा नक्की येतो. म्हणजे लहान अपूर्णांक कोणता, मोठा अपूर्णांक कोणता, असे काही क्वेश्चन्स आपल्याला हमखास असतात. तर त्यामुळे आज खास तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा, एकदम सोप्या ट्रिक्सने आपण पाहतोय, त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही लाईक आणि शेअर सुद्धा करू शकता. तर बघा, इथं आपण टाईप नंबर वन पाहतोय आणि टाईप नंबर वन मध्ये आपण अशा काही संख्या घेतलेल्या आहेत की त्याचा अंश असतो लहान आणि छेद असतो मोठा. तर जर असं असेल तर काय करायचं असतं, जेव्हा अंश लहान आणि छेद मोठा असतो तर तेव्हा लहान आणि मोठा अपूर्णांक ठरवायचा कसा ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर बघा, इथं आपण संख्या घेतलेली आहे दहा छेद अकरा, बारा छेद तेरा, पंधरा छेद सोळा आणि एक्केचाळीस छेद बेचाळीस. तर बघा, याच्यामध्ये अंश जो आहे तो प्रत्येकाचा अंश हा लहान आहे आणि प्रत्येकाचा छेद जो आहे तो हा मोठा आहे. तर काय करायचं असतं बघा, यामध्ये पहिल्यांदा आपण याचा डिफरन्स पाहूया. याचा जो डिफरन्स आहे तर दहा ते अकरा मध्ये एकचा डिफरन्स आहे, बारा ते तेरा मध्ये एकचा डिफरन्स आहे, या दोन्हीमध्ये सुद्धा एकचा डिफरन्स आहे आणि या दोन्हीमध्ये सुद्धा एकचा डिफरन्स आहे. मग जेव्हा अंश लहान असतो आणि जेव्हा छेद मोठा असतो आणि जर त्यामध्ये डिफरन्स जर एकचा असतो तर बघा, डोळे बंद करून मित्रांनो, जो अपूर्णांक मोठा असतो तो मोठाच असतो आणि जो अपूर्णांक लहान असतो तो लहानच असतो. लक्षात ठेवा ट्रिक. बघा, यामध्ये एक्केचाळीस छेद बेचाळीस हा जो अपूर्णांक आहे तो काय आहे, सर्वात मोठा अपूर्णांक आहे. तर बघा मित्रांनो, इथं आपण टाईप नंबर टू पाहतोय. आता आपण त्या संख्या घेतलेल्या आहेत, फक्त उलटे लिहिलेल्या आपण आहेत. तर यामध्ये बघा, अकरा छेद दहा, तेरा छेद बारा, सोळा छेद पंधरा आणि बेचाळीस छेद एक्केचाळीस. तर बघा, मगाशी काय होतं की पहिल्या टाईप मध्ये अंश आपला लहान होता आणि छेद मोठा होता. आता फक्त इथं आपण उलट घेतले. काय केलंय, इथं अंश मोठा घेतलाय आणि छेद लहान घेतलाय. मग जर अंश मोठा असेल आणि जर छेद लहान असेल तर काय करायचंय बघा, अंश जर मोठा असेल आणि जर छेद लहान असेल तर जो मोठा अपूर्णांक असतो तो लहान असतो आणि जो लहान अपूर्णांक असतो तो मोठा असतो. तर बघा, इथं आपण अगोदर मोठा अपूर्णांक लिहूया. जो लहान असतो तो सर्वात मोठा अपूर्णांक असतो. आणि इथं आपण लहान अपूर्णांक लिहूया, जो सर्वात मोठा असतो तो सर्वात लहान अपूर्णांक असतो. फक्त इथं उलट आहे. मग असे काय होतं, जर अंश लहान आणि छेद मोठा असेल तर जो मोठा आहे तो मोठाच, जो छोटा आहे तो छोटाच. पण इथं फक्त उलट आहे, जर अंश मोठा छेद लहान असेल तर जो अपूर्णांक लहान तो मोठा असतो, जो अपूर्णांक मोठा तो लहान असतो. मग आता याच्यामध्ये अकरा छेद दहा हा मोठा अपूर्णांक आहे आणि बेचाळीस छेद एक्केचाळीस हा लहान अपूर्णांक आहे. फक्त इथं एवढाच फरक आहे. हा फरक लक्षात ठेवा मित्रांनो. बघा, जर तुम्हाला एक्झामला अशा प्रकारचे प्रश्न आले तर तुम्हाला तुमचं उत्तर चुकू नये, त्यामुळे तुम्हाला या ट्रिक मी इथं सांगणार आहे. तर तुम्ही या ट्रिक नक्की फॉलो करा. आणि बघा, यामध्ये तुम्हाला मी आणखी काही टाईप शिकवणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण पुढचा टाईप पाहणार आहोत, टाईप नंबर थ्री. तर बघा, इथं आपण टाईप नंबर थ्री पाहतोय आणि याच्यामध्ये आपण इथं उदाहरणे घेतलेली आहेत. बघा, सोळा छेद सतरा, नऊ छेद चार, पंधरा छेद सोळा आणि आठ छेद नऊ. तर आता बघा इथं काय झालंय, इथं इथं छेद मोठा आहे बरोबर, पण इथं अंश मोठा आहे, इथं पुन्हा छेद मोठा आहे आणि इथं सुद्धा छेद मोठा आहे, म्हणजे या तिन्हींचा छेद मोठा आहे, फक्त याचा छेद लहान आहे आणि अंश मोठा आहे. आणि आपण मगाशी ट्रिक बघितली, जर फरक समान असेल याच्यामध्ये आणि जर अंश मोठा असेल तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो मित्रांनो. आता यामधला मोठा अपूर्णांक कोणता आहे तर नऊ छेद चार, कारण याचा अंश मोठा आहे, त्यामुळे जो ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. तर हे आपण पाहिलं. आता आपण लहान अपूर्णांक काढूया यातला. तर लहान अपूर्णांक कसा काढायचा असतो बघा, आपण मगाशी पाहिलं होतं. आता इथं बघा, इथे या तिन्हींच्या मध्ये फक्त आपल्याला काढायचा आहे. आता यातला फरक समान आहे, यामधला डिफरन्स समान आहे, यामध्ये एकचा डिफरन्स आहे, यामध्ये पण एकचा आहे आणि याच्यामध्ये पण एकचा आहे. मग जर डिफरन्स समान असेल आणि जर छेद मोठा असेल तर काय असतं बघा, जेव्हा छेद मोठा असतो तेव्हा जो लहान अपूर्णांक आहे तो लहानच असतो. आता याच्यामध्ये लहान कोणता आहे तर हा लहान आहे, आठ छेद नऊ हा लहान अपूर्णांक आहे बरोबर. म्हणजे जर छेद मोठा असेल तर जो लहान असतो तो लहानच असतो आणि जो मोठा असतो तो मोठा असतो. फक्त जर अंश मोठा असेल तर अंश जर मोठा असेल तर बघा जो अपूर्णांक लहान असतो तो मोठा असतो, हे विसरायचं नाही. आता याच्यामध्ये मोठा अपूर्णांक नऊ छेद चार आहे आणि लहान अपूर्णांक आठ छेद नऊ आहे. तर अशा प्रकारे आपण याचे आन्सर काढलेला आहे. तर बघा मित्रांनो, इथं आपण टाईप नंबर फोर पाहतोय आणि हा टाईप नंबर फोर असा आहे की ज्याचा डिफरन्स सेम नसेल तर काय करायचं. आता इथं बघा सहा छेद दहा, नऊ छेद चौदा, सात छेद बारा आणि अकरा छेद पंधरा.
इथं आपण अशा संख्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला याच्यामध्ये मी दोन ट्रिक सांगणार आहे आणि जर तुम्हाला याच्यामधली कोणतीही ट्रिक आवडेल तर तुम्ही ती ट्रिक फॉलो करू शकता. आता बघा, इथं डिफरन्स जर सेम नसेल तर काय करायचं. आता आपण यातला डिफरन्स अगोदर काढूया. बघा, सहा आणि दहा मध्ये डिफरन्स कितीचा आहे तर चारचा आहे, बरोबर. नऊ आणि चौदा मध्ये डिफरन्स पाचचा आहे, तर सात आणि बारा मध्ये डिफरन्स पाचचा आहे आणि अकरा आणि पंधरा मध्ये डिफरन्स चारचा आहे. आता काय करायचं बघा, काय करायचं आता, याच्यावरती अंश लिहा, प्रत्येकाचे प्रत्येकाचे अंश लिहा याच्यावरती. आणि आपण काय करायचं, या खालच्या संख्यांचा लसावी काढायचा. आता जर या संख्यांचा आपण लसावी काढला तर तो वीस येतो, तर तो वीस येतो, कारण वीस ला या सर्व संख्यांनी भाग जातो, बरोबर. आता काय करायचंय बघा, आता या वरच्या संख्येला आपण भाग घालवायचा आहे, बरोबर. आपण या वरच्या संख्येला काय करायचं आहे तर भाग घालवायचा आहे. आता इथं चार पंचे वीस येतं, त्यामुळे याचाही गुणाकार पाचशे करा. पाच चोक वीस येतं, त्यामुळे याचाही गुणाकार चारशे करा. पाचा पाच झाले पंच, पाच चोक वीस झाले, याचाही गुणाकार चारशे करा. आणि चार पंचे वीस झाले, याचाही गुणाकार पाचशे करा. आता आपण वरच्या संख्येचा गुणाकार करूया. साई पंचे तीस झाले, नऊ चोक छत्तीस झाले, सात चोक अठ्ठावीस झाले आणि अकरा पाचे पंचावन्न झाले. तर आता सगळ्यात उत्तर मोठं कशाचं आहे तर उत्तर सगळ्यात मोठं पंचावन्न आले, म्हणजेच अकरा छेद पंधरा हा झाला सर्वात मोठा अपूर्णांक. हा झाला सर्वात मोठा अपूर्णांक. आणि उत्तर लहान कशाचं आलंय तर अठ्ठावीस आलंय, सात छेद बारा हा झाला लहान अपूर्णांक. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा याचा आन्सर काढू शकता एकदम सोप्या प्रकारे. जर तुम्हाला आता ही ट्रिक झाली वन, ही तुम्हाला ट्रिक नंबर झाली वन, तुम्हाला मी सांगितलं होतं तुम्हाला तुम्हाला मी याच्यामध्ये दोन ट्रिक शिकवणार आहे. आता आपण ट्रिक नंबर दोन सुद्धा बघूया. तर बघा, इथं जर तुम्हाला लसावी काढता येत नसेल तर इथं आपण ज्या संख्या मगाशी फरक जो घेतला होता चार पाच पाच चार, बरोबर, याच्यावरती आपण अंश लिहूया सहा नऊ सात आणि अकरा. आपण फरक बघतोय बरं का यातला, म्हणजे आपण काय करतोय ट्रिक नंबर टू बघतोय यातली. आता काय करायचं असतं बघा, या छेदाने अंशाला भाग द्यायचा फक्त, आणि ज्याचं उत्तर मोठं येईल तो मोठा अपूर्णांक, ज्याचं उत्तर लहान येईल तो लहान अपूर्णांक. जर तुम्हाला हे नसेल समजलं तर तुम्ही ही पण ट्रिक यूज करू शकता. बघा आता आपण चारने या संख्येला भाग देऊया. चार एके चार, इथे चार एके चार येणार, बरोबर. त्यानंतर बघा, जर तुम्हाला एक्झामला फक्त मोठा अपूर्णांक आला तर तुम्ही फक्त असा सिंगल सिंगल भाग देऊ शकता. बघा इथं पाच एके पाच, इथं पाच एके पाच येणार.
पाच एके पाच, इथं पण पाच एके पाच, इथं चार एके चार आणि चार दोन्ही आठ येणार. जर तुम्हाला फक्त मोठा अपूर्णांक विचारला असेल तर याचं उत्तर दोन आले, मग तुम्ही अकरा छेद चार हा मोठा अपूर्णांक लिहू शकता. पण जर तुम्हाला लहान अपूर्णांक विचारला तर तुम्हाला पुन्हा या संख्यांना भाग घालवायचा आहे. आता चार एके चार तुम्ही इथं केले तर दोन राहिले, पॉइंट घ्यायचा आणि इथे वीस झाले, चार पंचे वीस झाले, बरोबर. इथं पाच एके पाच तुम्ही घेतलं, मग जर नऊ मधनं पाच तुम्ही मायनस केले तर चार उरतं, बरोबर. पॉइंट घ्या, चाळीस झाले आणि पंचा अठ्ठे होणार चाळीस. त्यानंतर बघा इथे पाच एके पाच तुम्ही घेतले तर दोन राहणार पुन्हा, इथे तुम्ही पॉइंट घेतला तर इथे वीस होणार आणि पाच चौक होणार वीस. आता जर तुम्ही याला पुन्हा भाग तुम्ही दिलात तर बघा इथे दोन तर उत्तर कशाचं आलेलं नाही, तर मग हा दोन जो आहे म्हणजे अकराशे चार जे आहे म्हणजे अकराशे पंधरा हा मोठाच अपूर्णांक असणार आहे. मग यामधला जर लहान अपूर्णांक तुम्हाला काढायचा असेल तर एक छेद म्हणजे एक पॉईंट चार हे सात छेद बाराचं उत्तर आले इथं आपण काढलेला आहे. सात छेद बारा हा काय आहे, लहान अपूर्णांक आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे मी दोन ट्रिक सांगितल्या. जर तुम्हाला दोन्ही ट्रिक आवडल्या असतील तर तुम्ही त्यातली कोणतीही एक ट्रिक तुम्ही फॉलो करू शकता. एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे मी सांगितलेलं आहे की अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा असतो. तर तुम्हाला याच्यामध्ये मी एकूण चार टाईप शिकवलेले आहेत. मग त्यामध्ये अंश मोठा, छेद लहान, त्यानंतर छेद मोठा अंश लहान, जर त्यामधला डिफरन्स सेम नसेल तर काय करायचं, तुम्हाला हे सगळं मी शिकवलेलं आहे. तर बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.